आम्ही ज्या ऑर्थर रोड तुरुंगात होतो, म्हणलं अरे इथे ससा किधर आहे? तर आमच्यावर कुंदन शिंदे होते आमचे, साहेब तो ससा नाही तो उंदीर आहे म्हटले. एवढा देशमुखांनी त्यांना सुंदर नावं ठेवली होती. आता त्यांच्याविषयी बोलणं बरं नाही, ते राज्याचे मुख्यमंत्री आहेत. आपण मर्यादा पाळल्या पाहिजे.
तर मंडळी, झालं नेमकं असं, संजय राऊत यांच्या narkatla swarg या बहुचर्चित पुस्तकाचा प्रकाशन सोहळा आज पार पडला. उद्धव ठाकरे, शरद पवार आणि अजून कितीतरी वजनदार नेते मंचावर आणि समोर उपस्थित होते. सगळं वातावरण अगदी तसं थोडं गंभीर, थोडं भावनिक आणि भारीच रंगलं होतं. आता संजय राऊत माईकवर आले. त्यांनी एकदम जेलमधल्या घालवलेला वेळ त्यांना आठवला. भाषणात म्हणाले, मी त्या जेलमधल्या माझ्या एका सहकाऱ्याला विचारलं, अरे हे काय ससा दिसतोय की काय इथं? तर तो म्हणाला, राऊत साहेब तो ससा नाही उंदीर आहे. पण त्यावर राऊत पुढे म्हणाले, देशमुख होते ना, त्यांनी त्या उंदरांना एवढं भारी नाव दिलं होतं, पण ते नाव इथं सांगणं उचित ठरणार नाही, कारण ते आज राज्याचे मुख्यमंत्री आहेत. आणि एवढ्यात स्टेज समोरून कुणीतरी ओरडलं, टरबूज टरबूज या. बस काहीतरी आवाज आला आणि काय एक हशा उसळला सभागृहात. सगळे हसून बेजार झाले होते.
आम्ही ज्या ऑर्थर रोड तुरुंगात होतो, एकदा आम्ही उभे होतो असे, आणि मला वाटलं की अरे बापरे इथे ससे कुठून आली? म्हटलं अरे इथे ससा किधर आहे? तर आमच्यावर कुंदन शिंदे होते आमचे, साहेब तो ससा नाही तो उंदीर आहे म्हटले. तो उंदीर आहे म्हणाले, अरे एवढा. त्याला म्हटलं इथे आम्हालाच खायला मिळत नाही, उंदरांना खायला मिळत आहे. सशासारखे उंदीर, घुशी असे असे मस्त धिप्पाड. देशमुखांनी त्यांना सुंदर नावं ठेवली होती. आता त्यांच्याविषयी बोलणं बरं नाही, ते राज्याचे मुख्यमंत्री आहेत. आपण मर्यादा पाळल्या पाहिजे. त्याच्यातून हे पुस्तक निर्माण झालं. पण एक सांगतो, अत्यंत महत्त्वाची गोष्ट, आम्ही ज्या कसाबच्या बॅरॅकमध्ये राहिलो होतो ते बॅरॅक कोणी बनवलं? आमच्या जयंत पाटलांनी. आता काय सांगणार, जयंतराव पाटील गृहमंत्री, इंजीनियर आदमी है ये, कसाब के लिए स्पेशल बैरक कैसा होना चाहिए उसका डिजाइन ये जयंतराव पाटिल ने बनाया और बाद में हमको अंदर भेज दिया.
और मेरे को बाद में पूछता कैसा था, बोलो क्यों, मैंने ही बनाया है. कैसा था और मैंने बनाया है. अच्छा, वाक्यात सांगतो, या पुस्तकाचा सगळ्यात शेवटचा सार असा आहे की महाराष्ट्र गांडू नाहीये, महाराष्ट्र मर्दों की औलाद आहे. या पुस्तकाचं एक महत्व आहे.